फार घसा कोरडा होऊस तर सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही 7-12 कोरा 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 करू, पण ती फक्त घोषणाच राहिली, त्याच्यावर काय झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं नाही. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर भावांतर योजना आम्ही आणू असं सरकारने सांगितलं होतं, त्याबद्दल सुद्धा गजनीप्रमाणे ते विसरलेले आहेत. 7-12 कोरा कोरा कोरा. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर सन्मान निधी 3000 वाढ करू, म्हणजे मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर आत्ताचे मुख्यमंत्री जेव्हा बिहारला गेले होते, मुख्यमंत्री साहेबांसमोर त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठी वाढ ही तिथं सन्मान निधीमध्ये करणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा, अतिवृष्टी भरपाई, आता सुद्धा आपण जर बघितलं तर 1,80,000 हेक्टर जमीन शेतकऱ्याची नुकसानग्रस्त झालेली आहे. पण तुम्ही निधी कसं देणार आहात, मदत कशी करणार आहात हे सुद्धा सरकारने अजूनपर्यंत सांगितलेलं नाही. काही दिवसांपूर्वी बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आंदोलन केलं होतं. आंदोलन सोडताना सरकारने सांगितलं होतं 15 दिवसामध्ये आम्ही समिती फॉर्म करू. आज 16वा दिवस आहे, पण जसं गजनी विसरतो तसं हे सरकार विसरून गेलं की आपल्याला समिती करायची होती शेतकऱ्याच्या हितासाठी. त्याच्याच बरोबर आत्ता जर आपण बघितलं तर 14 लाख हेक्टर पैकी फक्त 33% जमीन आज महाराष्ट्रामध्ये पेरणी खाली आलेली आहे, बाकी अजूनपर्यंत बऱ्याच ठिकाणी पेरणी झालेल्या नाही. ही माहिती तुमच्याकडनं आल्यानंतर तुम्ही त्या बाबतीत काय केलं आहे असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना पडतो. त्याच्याच बरोबर शेतकऱ्याला आम्ही पाणंद रस्ते देऊ, त्याच्याच बरोबर मनरेगा कामांचा निधी हा रोखला आहे, त्याच्याच बरोबर शेतीला आम्ही दिवसा वीज देऊ, अशा बरेच काय घोषणा इलेक्शनच्या काळामध्ये या सरकारने केल्या होत्या. आणि गजनीप्रमाणे हा जो विसरभोळा आणि भोंगळा कारभार आहे या सरकारचा, याच्यामध्ये शेतकऱ्याला हे सरकार विसरलेलं आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना सरकार विसरलेलं आहे, महिलांना विसरलेलं आहे, माता भगिनींना विसरलेलं आहे. त्यामुळे ह्या सरकारला काय पडलंय तर फक्त राजकारण करायचं पडलेलं आहे, शेतकऱ्यांचं हित कुठेही त्यांच्या मनामध्ये नाही, हे कुठेतरी आज सिद्ध होतं. त्यामुळे आज अधिवेशनामध्ये सुद्धा जेव्हा केव्हा आम्हाला संधी मिळेल तेव्हा आम्ही शेतकऱ्यांचे मुद्दे नक्कीच तिथं मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. पण आज सरकारला विनंती करतो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, त्यांच्या परिवाराच्या वतीने, आज शेती दिन आहे, किसान दिन आहे, तर आजच्या दिवशी तुम्ही कृपा करून आमच्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीपासून इतर सर्व योजना या त्या ठिकाणी जाहीर कराव्या.
तुम्ही बोलला होता की योग्य वेळेस करू, मग आम्ही असं समजायचं का इलेक्शन आलं तरच तो योग्य वेळ? मग हे तरी कुठेतरी त्या ठिकाणी सांगावं. पण आज शेती दिनानिमित्त त्या ठिकाणी सरकारने शेतकऱ्याच्या हितासाठी योजना जाहीर कराव्या आणि ज्या तुम्ही आश्वासन दिल्या होत्या त्या सर्व जाहीर कराव्या आणि पूर्ण कराव्या, आमच्या सगळ्यांच्या मागणी अशी विनंती करतो.
सर, कृषी मंत्री एकीकडे कृषी मंत्र्यांचं
शेतकऱ्यांना कर्ज देताना सिबिल तपासलं जाणार नाही असं म्हटलं होतं, मात्र आता 20 लाख शेतकऱ्यांना बँकांचे दरवाजे बंद झालेले आहेत सिबिल अभावी आणि दुसरीकडे अनेक कर्जमाफीच्या आशेने शेतकरी राहिलेले आहेत आणि थकबाकी सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी
सिबिल तपासावं लागतं.
हे बघा, हा मुद्दा अधिवेशनामध्ये आम्ही दोनदा घेतला. त्या दोन्ही विषयावर फडणवीस साहेबांनी उत्तर दिलं होतं की आम्ही बँकेला सांगू, ठणकावून सांगू की आमच्या शेतकऱ्याला सिबिल तुम्ही विचारू नका, नाही तर सिबिल त्या ठिकाणी बघू नका. आम्ही त्यांना त्यावेळेस सुद्धा सांगितलं, साहेब तुम्ही अधिवेशनामध्ये मीडियासमोर बोलून जाता की याद राखा आमच्या शेतकऱ्याला सिबिल तुम्ही विचारलं तर, पण ती फक्त घोषणाच राहते ना, तर ते फक्त शब्दच राहतात. तिथं मात्र शेतकरी हा तिथं बँकेत गेल्यानंतर त्याला कुठेही लोन मिळत नाही. काही दिवसांपूर्वी जेव्हा बच्चू कडूंना भेटण्यासाठी मी गेलो होतो, त्या जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं अमरावती, तर त्या जिल्ह्यामध्ये कितीतरी हजारो शेतकऱ्यांनी त्यांना सिबिल खराब असल्यामुळे बँका लोन देत नाही म्हणून त्यांनी व्यक्तिगत प्रायव्हेट सावकाराकडनं तिथं लोन घेतलेलं आहे. ही आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे. त्यामुळे सिबिलच्या कारणांमुळे सरकारने सांगून सुद्धा बँका ऐकत नसल्यामुळे लाखो शेतकरी आज कर्जापासून वंचित आहेत आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेले आहेत.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची विधानं नेहमीच चर्चेत असतात. आज तुम्ही कृषी दिवस आहे, आज वसंतराव नाईकांचा जयंती दिवस आहे. खरं तर या निमित्ताने प्रश्न पडतो की कृषी मंत्री आहेत कुठे? कारण की कृषी मंत्र्यांचे एकही वक्तव्य समोर येताना पाहायला मिळत नाही. ते वक्तव्य करतात मात्र त्यावरतून गोंधळ होताना पाहायला मिळतात.
कृषी मंत्र्यांचं झालंय कसं, जेव्हा तोंड उघडतात तेव्हा अतिशय खालच्या लेवलचं वक्तव्य सामान्य लोकांबद्दल ते करू जातात आणि खास करून शेतकऱ्यांच्या बद्दल. कदाचित त्यांना आदेश आला असावा त्यांच्या नेत्यांकडनं की काम करता येत नसेल तर काम करू नका, पण उगाच नको त्या ठिकाणी तोंड मात्र उघडू नका. आणि कदाचित तेच त्यांनी ऐकलं असावं म्हणून अनेक दिवस झालं त्यांचा तोंड बंद आहे. काम तर त्यांचा विभाग करतच नाही, पण ते आता बोलत पण नाहीत. आज वसंतराव नाईकांच्या जयंतीनिमित्त जे काही आपण शेतकरी दिवस तिथं साजरा करणार आहोत, आज त्यांचं भाषण काय होतंय का भाषण सुद्धा त्यांचं कट केलं जातंय, हे कुठे ना कुठेतरी त्या ठिकाणी बघावं लागेल. आता एक लोणीकर नावाचे आमदार आहेत, ते अतिशय खालच्या लेवलला जाऊन शेतकऱ्याला, म्हणजे असं काय की केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे शेतकऱ्यावर उपकार करते, परिवारावर उपकार करते, आम्ही तुम्हाला पैसे देतो, तुमच्या अंगावरचे कपडे सुद्धा मोदी साहेबांच्या पैशामुळे, असं तिथं असणारा भाजपचा आमदार सांगतो. म्हणजे इथं सरकारचा पैसा म्हणजे यांच्या बापाचा पैसा असं कुठेतरी त्यांना त्या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. अतिशय खालच्या लेवलला जाऊन हे सर्व नेते आणि त्यांचे आमदार जे सत्तेत आहेत, अहंकार हा कुठेतरी त्यांच्या शब्दाच्या माध्यमातून तिथं दिसतोय आणि त्यांना असं वाटतंय की कदाचित ते निवडूनच येणार नव्हते, कसे आले हे कोणालाच माहित नाही. त्यामुळे यंदा इलेक्शन तसंच निघालं. प्रत्येक इलेक्शनमध्ये काही केलं, किती खालच्या लेवलला जाऊन बोललं तरी आपणच निवडून येऊ असा अहंकार हा त्या ठिकाणी सर्व नेत्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या वागण्यामध्ये आपल्या सर्वांना दिसायला लागलेला आहे.
सर,
सर्व नेते एकत्रित बसून एक योग्य असं धोरण करून एकत्रित सुद्धा लढलं जाऊ शकतं. त्यामुळे येत्या काळामध्येच आपल्याला कळणार आहे की खरं काय होणार आहे.
रोहित जी, यही चीज हिंदी में जानना चाहिए। महाविकास आघाड़ी रेस्ट ऑफ महाराष्ट्र में तो मिलकर संभवतः लड़ रही है, लेकिन मुंबई में स्थितियां अलग है। कांग्रेस के नेता कह रहे हैं कि हमें अलग लड़ने का विचार करें, 7 तारीख को फैसले अनाउंस करेंगे। आप किसे देखते हैं?
देखो 7 तारीख को अगर फैसला वो जारी करने वाले तो थोड़ा सा रुकना पड़ेगा, लेकिन जो बड़े महानगर पालिका है जैसे कि बम्बई है, पुणे है, नागपुर है, पिंपरी चिंचवड है, कोल्हापुर है, छत्रपति संभाजी नगर है, ये बहुत बड़े महानगर पालिका है, तो वहां पे साथ में जाए या अलग जाए, इस तरीके की राजनीति या रणनीति जो है वो सब नेता साथ में बैठ के वो डिक्लेयर करेंगे. लेकिन जो छोटी महानगर पालिका है या जिला परिषद है, वहां पे जो जिला प्रमुख होते हैं उस पक्ष के, सभी पक्षों को विश्वास में लेते हुए अगर उन्होंने कहा अलग अलग लड़ना चाहिए तो अलग भी लड़ सकते हैं, साथ में लड़ना तो साथ में लड़ सकते हैं. लेकिन ये जो बड़े महानगर पालिका, स्पेशली मुंबई, एक पक्ष खुद निर्णय लेके आगे नहीं जा पाएगा. महाविकास आघाड़ी के जो सर्व पक्ष है उनको साथ में बैठना ही पड़ेगा और बैठने के बाद, नेताओं से बात करने के बाद फिर बाद में डिसाइड किया जाएगा अलग लड़ेंगे या साथ में लड़ेंगे.
इसके अलावा रायगढ़ में भी एक
अब गजनी का पोस्टर लेके आए हैं, अब गजनी का पोस्टर लेके आए हैं, क्या है इसका मकसद?
नहीं, देखो गजनी ये जो मूवी है बहुत फेमस मूवी हुई थी. उस मूवी में जो व्यक्ति था उसके सिर पे कुछ चीजें लगी थी या एक्सीडेंट हो गया था. अभी यहाँ पे महाराष्ट्र की अगर बात करें तो एक्सीडेंट नहीं हुआ, ये सरकार बीमार है और बीमार होने के कारण उनको गजनी की परिस्थिति हो गई है. मतलब क्या कि उन्होंने इलेक्शन के वक्त किसानों को, युवाओं को, महिलाओं को ऐसे बहुत सारे आश्वासन दिए थे कि हम जैसे ही हमारी सरकार आएगी फर्स्ट कैबिनेट बैठक में ये ये चीजें हम पास करेंगे. ऐसे उन्होंने जो जाहिरनामा निकाला था वो जाहिरनामा में भी उन्होंने वो डिक्लेयर किया था, जैसे कि 7-12 कोरा मतलब कर्ज माफी हम करेंगे पूरी, तो वो अभी तक नहीं हुई. जब नेताओं को पूछा जाता है क्या, तो बहुत सारे नेता बोले हम कब बोले, जाहिरनामे में तो था. दूसरे नेता बोलते हैं कि नहीं, जब टाइम आएगा तब हम देंगे. तब टाइम कब आएगा? जब पूरा दूसरा इलेक्शन आएगा तब टाइम आएगा क्या? उसी के साथ हम दिन में लाइट देंगे. उसी के साथ अगर आप देखो तो सम्मान निधि, जो निधि सरकार के द्वारा किसानों को दिया जाता है उसमें हम बढ़ती करेंगे. मतलब ये आज के सीएम मोदी साहब के सामने बिहार में उन्होंने बात की थी कि हम ऐसा करेंगे वैसा करेंगे, वहां पे आने के बाद वापस गजनी की तरह यह सरकार भूल गया सबको. उसी के साथ पीक बीमा जो इंश्योरेंस में इश्यूज है, आज बहुत सारा नुकसान किसानों का हुआ है, लेकिन उसके बाद में कोई भी वहां पे बात नहीं कर रहा. इंश्योरेंस में बहुत सारे ऐसे चेंजेस किए कि किसानों को मदद नहीं मिलने वाली. तो जैसे ये सिलेक्टिव सोचते हैं और इलेक्शन के वक्त ही उनके दिमाग चलने लग जाता है. अभी इलेक्शन खत्म हो गया तो ये गजनी की तरह सब भूल गए, ऐसी आज की ये परिस्थिति है. तो हमें विसरभोळा कारभार, जिसको हम marathi में विसरभोळा करते हैं, मतलब भूल जाते हैं, तो ऐसा ये सरकार है. उनको एक डिजीज हुआ है, वो सत्ता का डिजीज हुआ है. सत्ता आने के बाद ये सब भूल जाते हैं, सत्ता आने के पहले, इलेक्शन के पहले इनको सब याद आ जाता है. ऐसा ये सरकार है. आज महाराष्ट्र में किसान दिन है, तो आज के दिन वो बहुत बड़ा कार्यक्रम लेंगे, तो उनको थोड़ा सा याद आ जाए, गजनी का फोटो देखने के बाद थोड़ा सा याददाश्त वापस आ जाए, इसलिए ये फोटो लेके मैं आया हूं.
रोहित जी, इसके अलावा रायगढ़ जिले में ग्राम पंचायत है छत्र निजामपुर, उसका नाम बदलने की मांग गोपीचंद पडलकर ने की है. उनका कहना है कि हमारे स्वराज की राजधानी में इस तरह से एक आक्रांता का नाम नहीं होना चाहिए ग्राम पंचायत.
देखो, मैं तो कहूंगा फिर सरकार करके आप सब बैठो, एक कमेटी फॉर्म करो. आज एक गांव का विषय आप लिया, अभी ऐसे भी हो सकता है. अभी देखो 18 दिन है ये अधिवेशन, marathi विषय में ये सरकार बैकफुट पे गया है, उन्होंने हार उनको माननी पड़ी. अभी ये हार माननी पड़ी, इस पे पर्दा डालने के लिए आगे 15 दिन में ये कुछ भी कर सकते हैं. मतलब ठाकरे परिवार का एक आध विषय ऐसा लेके आएंगे जो सिर्फ अधिवेशन तक चलेगा, या कोई पक्ष का विषय लेके आएगा अधिवेशन तक चलेगा. अभी शायद उसकी तैयारी पडळकर जी के माध्यम से एक गांव का नाम बदलने का विषय लेके वहां पे की है. तो मेरा कहना है कि नाम बदलना तो कमेटी फॉर्म करो, उस पर रिसर्च करो, कहाँ कहाँ के नाम बदलने, फिर उस पर चर्चा होगी, वो देखा जाएगा. अगर आप ऐसे छोटे छोटे विषय लाके, जो किसानों का विषय है, महिलाओं का विषय है, युवाओं का विषय है, उस पर अगर चर्चा ही नहीं करने वाले तो ये सरकार फिर क्या कर रहा है और अधिवेशन किसके लिए ले रहा है? ये सेशन में जो गरीब लोग हैं, जो महाराष्ट्र के लोग हैं, उनके बारे में चर्चा होना बहुत इंपॉर्टेंट है.
इसके अलावा स्पेशल पब्लिक जन सुरक्षा बिल लेके आने की तैयारी करिए, एनसीपी की क्या भूमिका है?
नहीं, हम तो विरोध करते हैं, क्योंकि अगर वो बिल देखा बहुत खतरनाक बिल है.
एक साइड पे अमित शाह जी बोल रहे हैं कि 2026 तक हम नक्सलवाद मिटा देंगे, और ये सरकार, राज्य सरकार में भाजपा का ही सरकार अभी बोल रहा है कि नक्सलवाद बहुत बढ़ रहा है, कि वो सिटी में भी आ रहा है. मतलब अमित शाह साहब कुछ और बोल रहे हैं कि हम खत्म करते जा रहे हैं, लेकिन यहाँ का सरकार भाजपा का क्या कहता है कि नहीं, नक्सलवाद बढ़ते जा रहा है. ये कॉन्ट्राडिक्टरी हो रहा है. अभी नक्सलवाद बढ़ते जा रहा है, इसलिए आपने ये जो कायदा लाया, अगर आप देखो तो महाराष्ट्र में ये कायदा आने के बाद कोई भी आंदोलन नहीं कर पाएगा. जो किसान अड़चन में वो आंदोलन नहीं कर पाएंगे, मीडिया आंदोलन नहीं कर पाएंगे, जो भी पक्ष है डिफरेंट डिफरेंट पार्टीज वो भी आंदोलन नहीं कर पाए, युवा नहीं कर पाएंगे. एक आध महिला पे अत्याचार होने के बाद अगर गांव ने निर्णय लिया कि अभी आंदोलन करना है तो वो भी नहीं ले पाएंगे. इतना खतरनाक कायदा ये सरकार ला रही है, उसका विरोध हम कर रहे हैं. और जब भी वो बिल डिस्कशन के लिए आएगा तब भी हम विरोध करेंगे. और अगर विरोध करके भी उन्होंने पास किया तो फिर हिंदी सक्ती कायदा का जो विषय हुआ था, जिस तरीके से लोग रास्ते पे आने का सोच रहे थे, वैसे ही हमको भी शायद रास्ते पे ये बिल के खिलाफ आने की जरूरत पड़ेगी, ऐसे हम सबको लगता है.
दादा, एकच शेवटचं. दौंड इथे काल एका अल्पवयीन मुलीवर जो अत्याचार झालेला आहे, ज्याबद्दल आपण ट्विट सुद्धा केलेलं आहे, काय हे संपूर्ण प्रकरण आहे? काय अधिक माहिती पुढे येते?
हे बघा, दुर्दैवी गोष्ट दौंडमध्ये घडली. वारीला चालणारं एक कुटुंब कुठेतरी चहा प्यायला थांबलं. त्याच्यामध्ये एक अल्पवयीन मुलगी सुद्धा होती, जी विठोबारायाच्या दर्शनाला पंढरपूरला चालली होती. काही लोक मोटरसायकलवर आले, कोयता काढला, कोयता गळ्याला लावला, पैसे लुटले या परिवाराकडनं, वारकरी परिवाराकडनं. त्यानंतर मुलीला घेतलं आणि दूर कुठेतरी जाऊन त्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार तिथं केला, तिचा अत्याचार केला. अतिशय दुर्दैवी घटना. दररोज काही ना काहीतरी त्या ठिकाणी होतंय. अजूनपर्यंत सरकारकडनं, प्रशासनाकडनं कारवाई केली गेली नाही. 2 दिवसापूर्वी जामखेड तालुक्यामध्ये सुद्धा असंच एका अल्पवयीन 10वीच्या मुलीवर अत्याचार झाला, बलात्कार झाला. एक मुलगा पकडला, पण मेन आरोपी जो आहे तो बाहेर पळून गेला. ज्या लोकांनी त्यांना पळून दुसऱ्या तालुक्यात नेलं त्याची नावं सुद्धा पोलीस प्रशासनाकडे आहे, पण पोलीस प्रशासनाने अजून सुद्धा कुठेही कारवाई केली नाही. त्याचं मुख्य कारण, जो हुंबे नावाचा व्यक्ती आहे ज्यांनी बलात्कार केला, तो एका गँगचा सदस्य आहे आणि त्या गँगली भाजपचा प्रचार हा कर्जत जामखेडमध्ये केलाय. कदाचित त्या गँगचं ऐकून, गँग प्रमुखाचं ऐकून कदाचित पोलीस तिथं काम करत नाही असं मला वाटतं. पण पोलीस प्रशासनाला परत एकदा विनंती करतो, आज संध्याकाळपर्यंत त्या व्यक्तीला ज्यांनी रेप केलंय जामखेडमध्ये त्याला तुम्ही पकडावं, त्याच्यावर तुम्ही कारवाई करावी. दौंडमध्ये सुद्धा ज्या लोकांनी तिथं बलात्कार केलेला आहे, अत्याचार केला, त्याला सुद्धा पकडावं. आणि या महाराष्ट्रामध्ये दररोज 23 अत्याचार लहान मुलींचे तिथं होत आहेत. त्यामुळे हे सरकार झोपलेलं आहे. सरकारने त्याबाबत लक्ष देण्याची जरूरत आहे. आणि आज आमच्या परिवारातल्या, आमच्या महाराष्ट्रातल्या 23 महिलांवर, मुलींवर, लहान मुलींवर जो अत्याचार होतो त्या बाबतीत सरकारने काही ना काहीतरी योग्य कारवाई करायची जरूरत आहे आणि शक्ती कायदा सुद्धा लवकरात लवकर लागू करा अशी सरकारला त्या ठिकाणी आम्ही विनंती करतो.